I'm going, going, going crazy.
नमस्कार मंडळी, मी स्मिता. यावेळी काही वेगळ्या पाककृती दाखवणार आहे बरं का. एक म्हणजे गराडू. गराडू हे रताळ्यासारखं साधारणपणे असतं, पण तितकं गोड नसतं आणि त्याची एकच रेसिपी सापडते आपल्याला यूट्यूबवरती, ती म्हणजे उकडायचं आणि तुकडे करून चाटसारखं खायचं, चाट घालून बरं का. पण मी गराडूचे केले पराठे, कसे झाले दाखवते तुम्हाला बरं का. गराडूचे पराठे तर मस्त झालेच, शिवाय यावेळी मी गच्चीमध्ये बारीक बारीक टोमॅटो खूप आले होते, तर ते कच्चे टोमॅटो, त्या कच्च्या टोमॅटोची चटणी बघा कशी झाली ती. आणि तिसरी म्हणजे आमचे एक काका म्हणतात की ब्रेक the patterns बरं का. प्रत्येक गोष्ट ही खायला होणार की नाही असं नाही, खाऊन बघा ना. तर कढीलिंबाच्या बियाची चटणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा कशी झाली आहे, तुम्हाला आवडते का? आणि सांगा मला तुम्ही काही असे वेगळे पदार्थ करत असाल तर. हे गराडू बरं का, रताळ्यासारखंच असतं, जरा लालसर असतं आतून आणि किंचित गोडूस असं असतं. तर ही इंदोरची काय रेसिपी फार आहे बरं का ही, की हे वाफवायचं, तुकडे करायचे आणि त्याच्यावर चाट मसाला किंवा त्यांचा तो खास गराडूसाठीचा असतो तो मसाला घालायचा, म्हणजे धणे जिरे बडीशेप वगैरे असं काय काय घालून केलेला, लवंग वगैरे घालून केलेला मसाला त्याच्यावर भुरभुरून ते खायचं बरं का. पण मी काय केलं, ते गडबडीनं खिसलं, तर मग आता नवीन पदार्थ शोधून काढला. ते खिसलेलं वाफवलं बरं का, आणि कणी कणी थोडं बेसनाचं पीठ घालून आता ते त्याचं जाड जाड थालीपीठसारखं करणार आणि थालीपीठं खाणार बरं का. थालीपीठं पण कणकेची बरं का, अशी करून खाणार. कशी लागते सांगेन तुम्हाला. बारीक करू नको, गॅस मीडियमच पाहिजे बस. गराडूचा पराठा बरं का मस्त असा पातळ आणि छान झालाय, थोडासा करारा डाळीचं पीठ घातल्यामुळे, आणि व्यवस्थित पराठा झाला. मला वाटलं नव्हतं ते चिकट असल्यामुळे, आणि खायला सुद्धा इतका बेस्ट झालाय. चटणी बरोबर लोणच्याबरोबर आहा हा, एकदम झकास. करून बघा.
ही मटकीच्या सांडग्यांची आमटी बरं का, नेहमी डाळीची असते ना, तर आता हे मटकीचे सांडगे आहेत बरं का, तर त्याची आमटी. सांडगे भाजून घेतले आधी नेहमीप्रमाणे. आता सांडग्याची फोडणी करणार, तर त्याच्यासाठी मी आधी वाटण करून घेतलं बरं का. हे कांदा, टोमॅटो, सुकं खोबरं असं परतून घेतलं, छानपैकी तेलावर परतून घेतलं. त्याच्यात आलं लसूण घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली बरं का. मसाले मात्र मी इकडेच घालणार. आणि आता फोडणी घालता. फोडणीत राई, हिंग आणि थोडा कांदा टाकला. कांदा वाटणात आहेच ना, तर हा नुसता आपला फोडणीला घातला. थोडा मला असा कांदा मध्ये दिसलेला आवडतो म्हणून मी तो फोडणीत कांदा घातला. आता हळद तिखट घालणार. हळद तिखट आणि त्याच्यावर वाटण घालणार. वाटण जरा घालून परत ते म्हणजे त्याची चव छान येते. वाटी दीड वाटी पाणी घातलं बरं का. आता ह्याला उकळी आली की त्याच्यात सांडगे टाकणार. जरा हळद तिखट घातलंच आहे, मसाला घालते, गोडा मसाला, जरा गोडा मसाला एक चमचाभर आणि मीठ. आता चांगलं उकळू दे की मग त्याच्यामध्ये ते सांडगे घालणार आणि उकळणार. ते शिजले की काढायचे. ही पहा, ही भाजी आता डब्यासाठी गार करायला ठेवली कोथिंबीर घालून. यातही कोथिंबीर घातली, काय मस्त भाजी झालेली आहे. जराशी बोटाला लागली ती मी चाटली. हा हा हा. बागेमध्ये छोटे टोमॅटो येतात, त्याची झाडं खूप येतात बरं का, आणि उन्हाळ्यात ती झाडं सुकायला लागतात. तर मी काही झाडं काढून टाकली आणि त्याचे जे कच्चे टोमॅटो होते त्याची आता चटणी करणार. बघा कशी होती. तेल, राई, हिंग, जिरे, हिरवी मिरची एक घातली छोटीशी कडक हिरवी आहे म्हणून, आणि त्याच्यामध्ये टोमॅटो घातले. आता अजून जरा वाफ आणणार, टोमॅटो शिजले की मग त्याच्यात हे डाळ घालणार बरं का, कारण शेंगदाणे आता शिल्लक नाहीत, त्यामुळे नुसते डाळ घालणार आणि कोथिंबीर बरं का, आणि कोथिंबीर मीठ घालायचं मिक्सरमधनं फिरवायचं.
ही.
टमाट्याची चटणी थोडासा गूळ घालून केली बरं का मी, मग तो सांगायचा राहिला मगाशी. तर ती चटणी कशी झाली खाऊन सांगते आता तुम्हाला. चटणी नेहमी ह्या बोटाने अशी खायची असं आयुर्वेदिक डॉक्टरने एका मला सांगितलं होतं, म्हणजे त्याची चव पोचते आपल्यापर्यंत. चटणी चांगली झाली आहे, पण काय झालंय, टोमॅटो लहान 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 असल्यामुळे त्याच्यात बऱ्याच बिया आहेत, ते काय मला आवडलं नाही. बाकी चटणी चांगली झाली. बागेतनं कढीपत्ता काढून आणला बरं का. आमचे एक 88 वर्षाचे काका आहेत, ते म्हणाले की ही कढीपत्त्याची जी काळी बिया असते ना ती गोड लागते, अगं खाऊन बघितलीस का कधी? तर आता घेऊन आले, खाऊन बघते. खरंच करवंदासारखी गोड लागते ही कढीपत्त्याची काळी झालेली बी बरं का अशी. आता त्यांचं म्हणणं की ही जी अशी गुलाबी फळं आहेत, मी खरं तर ती केसात घालते, पण त्यांचं म्हणणं त्याची चटणी करून बघ, तर मी आता ते खाऊन बघते. कढीपत्त्यासारखीच त्याची चव लागते बरं का, काही कडू बिडू काही नाही, छान कढीपत्त्यासारखी चव लागते. चटणी केली तर होईल की. किंचित किंचित कढीपत्त्याचा अर्क असल्यामुळे किंचित कडसर लागते. तर बघू चटणी करून. ही बघा चटणी झाली बरं का, दिसते तरी छान. आता खाऊन बघते, चांगली झाली आहे. थोडीशी कढीपत्त्याची उग्र चव आहे, कारण मी बिया सकट ती चटणी केली, बिया काय कडू लागत नव्हत्या म्हणून बिया सकट चटणी केली तर ती उग्र लागते थोडीशी, पण एक व्हरायटी म्हणून छान आहे, मजा आली. याच्यात नारळ बिरळ ओला घातला असता तर आणखी मजा आली असती. Next time.